हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि मोबाईलमध्ये आवाज येत असेल का माहीत नाही, पण बघा कोकिळेचा आवाज येतोय, मधून मधून मोरांचा आवाजसुद्धा येतोय. असो, आज सकाळी रोनितला टिफिनला आज मी पराठे बनवलेत, आलू पराठा बनवलाय. चकली दिली आहे आणि सोया स्टिक दिलेत, कारण मी त्याला दोन पराठे देणार आहे तर त्यात त्याचं फुल होईल. तर हे नुसतं ऑप्शनल म्हणून आहे, त्याला पराठा वगैरे आवडतो तर हे कदाचित परतही येऊ शकतं तसंच. मी ऑप्शन म्हणून हे देते, नाहीतर आज मोठ्या टिफिन मोठ्या ब्रेकला आणि छोट्या ब्रेकला तो आलू पराठासुद्धा खाईल. रोनित, आज पीईचा युनिफॉर्म आहे.
नाचू दे, नाचू दे. चल बर.
आज पीईचा युनिफॉर्म आहे. आज बॅग पण मॅच आणि टी शर्ट पण मॅच. पीईच्या दिवशी दोघी मॅच मॅच.
मम्मा, हे बघ, पॅन्टकडे इकडं हे वेगळे आणि माझं टी शर्ट लुक.
हां हां सेम. हां, पॅन्ट ग्रे कलरची आहे, बॅगला पण ग्रे कलर आहे, असंच ना? बर, बघ ते चहा सांडल्याचा डाग कसा पडलाय.
चल.
चहा पिताना सांडून टाकला टी शर्टवर. बाय.
रोनित शाळेत गेल्यानंतर आंघोळ वगैरे झाली आणि आज पूजा वगैरे पण छान झाली आहे. सगळी आज मीच केली, देवांची पूजा पण मीच केली, कारण मिस्टरांना आज थकले होते, रात्री उशिरा येतात, त्यामुळं ते रोनितला सोडून आले आणि लगेच जाऊन झोपले. तर आज देवांची पूजा तुळशीची आणि दाराची तर मी करतेच करते. तर आज रांगोळी पण छान अशी फुलाची काढली होती आणि तुळशीला दिवा लावते मी, आणि असं होतं की लावून घरात आली की तो विझून जातो, कारण हवाच तेवढी असते. पश्चिम बाजू असल्या कारणाने हवे हवा हवा एवढी येते तर दिवा अजिबात राहत नाही. मी सकाळी लावते, संध्याकाळी लावते, असं होतं कधी कधी एकच दिवा तीन तीन चार दिवसही चालतो, कारण मी सारखं लावते आणि सारखं विजत असतं. असो, पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आज रोनितला जेव्हा आज रोनितला पराठे दिले होते सकाळी टिफिनला, तर तेच आज जेवणात आहे दुपारच्या. तर पराठा, कैरी, कांदा, शेंगदाणे आणि तिळेची चटणी, लोणचं आणि काल तूप बनवलं होतं तर त्याची बेरी आहे, त्यात साखर टाकून खूप छान लागते, तर ती पण आहे. म्हणते
मम्मा, मला कधी दाखवायचं?
काय? अरे काय दाखवायचं एवढ्या घाईघाईनं? नोटबुक? ओ <laughs> एवढा खुश आहे म्हणून. हा, आज टीचरने तुला स्टार दिला, हे हंड्रेड पैकी हंड्रेड टीचरने दिलं,
कारण मी पहिल्यांदा केलं.
पहिल्यांदा केलं म्हणून का? अरे वा वा वा, छान, मस्त. म्हणून तर हॅपी होता का? आल्या आल्या मम्मी काहीतरी दाखवायचंय, काहीतरी दाखवायचंय, स्टार दाखवायचं होता.
हंड्रेड आउट ऑफ हंड्रेड बी दिलं.
हां,
मॅमने मॅमने स्वतः बोल.
आज रोनितला स्टार मिला मिळाला आहे शाळेतून. आल्या आल्या एवढा खुश झाला तो, एवढा खुश झाला की तो म्हणजे लिफ्टमधून जसा आला, दरवाजा मी ओपन केला आणि लगेच तो मम्मी तुला काहीतरी दाखवायचं आहे, मम्मी तुला काहीतरी दाखवायचं आहे. म्हटलं काय झालं? तर त्याला स्टार मिळाला आहे, त्याचा आनंद त्याला आज झाला होता. म्हणजे पहिल्यांदा मिळाला ना म्हणून तो जास्त आनंदित होता. असो. आणि रोनित शाळेत वरनं आला आहे आणि लेत आता आणि ड्रॉइंग काढतोय.
<laughs> एवढं बरं आहे की ड्रॉइंगची आवड त्याला निर्माण झाली आहे आता सध्यामध्ये तरी. आधी तो ड्रॉइंग वगैरे करायचा नाही, पण आता तो ड्रॉइंग वगैरे करतो आणि टी व्ही बघत नाही किंवा मोबाईल पण नाही बघत. तर हे एक बरं आहे की तो ड्रॉइंग वगैरे काढतो, तर तेवढंच बरं असतं. आणि तीन वाजले, तो पावणे तीनला घरी आला आहे. घरी आल्या आल्या कपडे वगैरे चेंज केले, त्यानं त्याची नोटबुक दाखवली, स्टार मिळालेला, आणि लगेच ड्रॉइंगची बुक ओपन करून बसला आहे. कारण त्याला आता भूक वगैरे काही लागली नाही आहे, भूक नाही आहे त्याला. मग तो म्हटला मी काही जेवणार वगैरे नाही, तर लागलीच तर मग क्लासला जाण्याआधी थोडंफार खाईल आणि लगेच चारला त्याचं ट्युशनचा वेळ होईल. तर मी आज ना धूप मागवली होती. हे बघा, मी ऑनलाईन मागवलं आहे, हे दोन बॉक्स मागवले मी. खरं असंच मी अगरबत्तीच लावायची, धूप वगैरे काही लावत नव्हते. कारण काय व्हायचं, धूप लावले ना त्याचा धूर पूर्ण घरात होतो आणि धूप झालं की धूर झालं की काय होतं, त्यानं ना मला सर्दीचा त्रास व्हायचा, आधी खूप व्हायचा. म्हणून मग मी धूप वगैरे काही लावायची नाही, अगरबत्तीच लावायचे. आणि असंच आता आपण काही व्हिडिओ वगैरे बघत असतो आणि असंच बघता बघता ना त्याच्यात असं सांगितलं की अगरबत्ती लावायची नाही, ती चांगली नसते. ती त्यामध्ये जी काडी असते ना ती जर आपण जाळली तर घरात पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह नाही राहत, निगेटिव्ह राहतं, तर ती जाळायची नाही. आणि असाच विचार करता करता लगेच मी ऑनलाईन धूप बघितली आणि ही कप धूप मी बऱ्याच बघितलं पण होतं, पण मी मागवत नव्हते कारण धूर वगैरे होतो, मग म्हटलं कशाला मागवायचं ना. पण आज असं वाटलं की नाही मागवायला पाहिजे. अगरबत्ती आता जी आहे तेवढी संपेल आणि त्यानंतर अगरबत्ती काय मागवायची नाही. आणि ही जी धूप मागवली मी पहिल्यांदाच मागवली म्हणून हे मला कंपनी वगैरे काही माहीत नाही, असंच मागवलं मी फ्लिपकार्टवर बघितलं आणि दहा मिनटात आले. फास्ट आता त्यांचं सर्विस आहे ना ते की दहा मिनटात येतं असं, तर हे बरोबर दहा मिनटात आलं आहे. तर आज संध्याकाळी मी हे लावून बघेल, बघूया आता पहिल्यांदाच वापरणार आहे तर. आणि रोनित आला ना तेव्हा माझी मैत्रीण पण खाली आलेली होती, तर तिनं मला एवढी सारी कोथिंबीर दिलेली आहे, खूप आहे. मी आता निवडते इथे, तर याला जवळजवळ मला असं वाटतं ना अर्धा एक तास जाईल एवढं सगळं कोथिंबीर वगैरे, कारण व्यवस्थित सगळी क्लीन करून घ्यायला जरा वेळच जाईल. आणि मी इथे असं वरचं जे पाला असतो ना तो वेगळा ठेवते आणि खालची डेट वगैरे वेगळे ठेवते, कारण हे जे आहे ना भाजीमध्ये बारीक जरी चिरून टाकलं तरी असं तोंडाला लागतं. मग मी हे काय करते, जेव्हा आपण पेस्ट वगैरे असं भाजी करतो, वाटण वगैरे करून घेतो, तर त्यामध्ये हे क जर घातलं ना तर मग ते वाटण खूप छान लागतं आणि भाजीलाही टेस्ट येते. तर मग मी हे त्यामध्ये घालते, हे वेगळा का वेगळं ठेवेल आणि हे वेगळं ठेवेल. हे जेव्हा आपण भाजी वगैरे करतो तर वरून घालण्यासाठी, आणि हे वाटण वगैरे करतो ना तर त्याच्यामध्ये जर घातलं तर छान लागतं. तर आता ही एवढी कोथिंबीर ना मैत्रिणीने दिली माझ्या, तर यातली मी अर्धी स्वतःसाठी ठेवेल आणि अर्धी अजून एका मैत्रिणीला देऊन टाकेल. तर आता न्यू क्लीन करून घेते, आता यालाच वेळ लागेल, पण असो. ती जर अशीच ठेवली ना फ्रीजमध्ये खराब होऊन जाते. माझ्या आधीची कोथिंबीर जी होती ना ती असंच मला कंटाळा आला होता. मला खरं ना असं पालेभाज्या निवडायला आवडत नाही, मेथी म्हणा कोथिंबीर म्हणा, पण मी आणलं की करून घेते क्लीन. पण त्या दिवशी काय झालं, संध्याकाळी उशिरा आणली आणि ती तशीच मी फ्रीजमध्ये ठेवून दिली, त्याला निवडलीच नाही. तर ती दुसऱ्या दिवशी ना क पाणी वगैरे मारलं होतं त्या कोथिंबीरवर, तर ती सगळी आतून अशी खराब झाली, ओली झाली आणि मला ती टाकून द्यावी लागली. त्यानंतर मी कोथिंबीरच आणली नव्हती आणि आता लकीली मैत्रिणीनं लगेच पाठवली. असो, आता तिला पूर्ण क्लीन करून घेते. आणि माझ्या मैत्रिणी ना काही ना काही देत असतात, असं काही नाही आहे. एका मैत्रिणीनं जेव्हा ती गावाकडनं आणली होती ना तर तिने दुधी भोपळा आणला होता, तर त्यावेळेला तिनं मला तो दिला होता. एका मैत्रिणीनं फणस दिलं, आता एका मैत्रिणीने कोथिंबीर दिलं. असं नेहमी काही ना काही मिळत असतं. एकदा मागे मला सीताफळही दिले होते. मग सोसायटीमधल्या मैत्रिणी अशा खूप छान आहेत माझ्या की असं देत राहतात, शेअर वगैरे करतात. असो, तर आता ही कोथिंबीर क्लीन करून घेते. सगळी कोथिंबीर निवडून झाली आहे आणि आता मी याला डब्यामध्ये ठेवून देते. बाकीची मी याच्यात पॅक करून ठेवून दिली, मैत्रिणीला देऊन टाकेल. आणि ही जी आहे निवडून ठेवलेली खूप आहे म्हणून मग मी अशी ठेवते तिला. थोडीशी असली की मग कसं वापरली जाते, पण जास्त असली की मग असं कापडात ठेवली ना बऱ्याच दिवस जाते, अजिबात कोथिंबीर खराब होत नाही असं ठेवल्याने. आणि हा जो कापड आहे तो माझा नवाच आहे, एकदा आणला आणला लगेच धुवून घेतला होता मी त्याला, तर तो तसाच घडी करून ठेवला होता. तर म्हटलं चला यातच आज ठेवते. तर असं पॅक करून ठेवून देते, म्हणजे बऱ्याच दिवस ती कोथिंबीर मला जाईल. आणि या काड्या वेगळ्या डब्यात ठेवते, जेव्हा जेव्हा वाटण वगैरे करेल तेव्हा तेव्हा त्या वापरेल, किंवा चटणी वगैरे केली त्यातही घातल्या तरी चालतात. कारण या काड्या ना फार अशा छान आहेत, कवळ्या, म्हणजे एकदम रस वगैरे छान आहे त्याच्यात, कडक नाही आहे. ज्या आहेत ना एक्स कडकवाल्या त्या इकडं टाकल्या. एवढा कचरा झाला आहे, सगळा किचन ओटा क्लीन केलेला होता, संपूर्ण एकदम क्लीन होतं. आणि आता परत त्यावर सगळा पसारा झाला आहे. असो, चालायचंच. आवरून घेते आता, हे क्लीन करून घेते.
कोथिंबीरच्या ज्या काड्या होत्या ना त्या फार अशा मोठ्या लांब लांब होत्या आणि माझ्याकडं तेवढा लांब असा डबा नव्हता. तर हा गोल छोटा डबा होता, तर म्हटलं ते त्यात बसलं नसतं, म्हणून मग मी त्याला कट करून घेतले आणि कट करून त्या डब्यांमध्ये ते सगळ्या ज्या काड्या आहेत त्या छान वाहून गेल्या होत्या. आणि हा डबा पण मी आता फ्रीजमध्ये ठेवून देईल. बऱ्याच दिवस कोथिंबीरही आणि काड्याही असं होऊन जाईल. म्हणजे वाटण करताना याच काड्यांचा वापर केला ना एकदम छान अशी भाजी चव बदलून जाते, चव एकदम छान लागते. आता हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि त्यानंतर ना इथे बाल्कनीत आहे ना एक कबूतर येऊन गेलं होतं. तर एका साईडला ना नेट लावायचं राहिलंय, थोडंसं नेट एवढं कवर करायचं राहिलं. नेट पण आहे, टॅग पण आहे, पण असं आहे की लावायला <laughs> जमत नाहीये, लावलं जात नाहीये. तर ते पिजन त्या साईडनं घुसलं आणि त्याला निघायचं होतं, पण त्याला जागा कळत नव्हती की कुठून निघायचं. समोरनं तर जाडी होती आणि तो जागा शोधत होता. जवळजवळ पाच मिनटं त्याचा तोच कार्यक्रम चालू होता, तो समोरनं निघण्याचा प्रयत्न करत होता. तर मी त्याला इथे सांगत होती की इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा. आणि खरं सांगू तर त्याने ऐकलं सुद्धा माझं. आणि तो बरोबर मी त्याला सांगत होती इकडनं जा, तर तो तिकडनंच बरोबर गेला. म्हणजे दोन मिनिटात लगेच निघाला, नाही तर पाच मिनिटं झाले त्याचा प्रयत्न तो सुरूच होता. असो, तर संध्याकाळ झाली होती आणि आज मस्त अशी दिवाबत्ती वगैरे करून घेते, पूजा करून घेते. आणि आज जे मी सकाळी धूप आणलेलं होतं तर ते पण लावून घ्यायचं होतं मला. तर म्हटलं चला आजची संध्याकाळची पूजा पण मी तुमच्यासोबत शेअर करते. नेहमीप्रमाणे सकाळीच मी तुपाचा दिवा लावत असते देवांना, घरातल्या देवांना. संध्याकाळी फक्त आपला साधा तेला तेलाचा दिवा लावते, तेलाचं तिळीचं तेल वापरते मी. तर त्या त्याचाच दिवा संध्याकाळी लावत असते. संध्याकाळी देवाजवळ तुपाचा दिवा लावत नाही मी, मोस्टली सकाळीच फक्त आरती करते ना, तर त्या तेव्हा मी तो दिवा लावते. आणि हा जो दिवा आहे तो दाराजवळचा दिवा आहे, तर दाराजवळ पण मी दिवा लावून घेईल. आणि तुळशीजवळ मी सकाळी दिवा लावला होता तुपाचा, तर हवा एवढी हवा येते तर त्यामुळे तिथला दिवा अजिबात राहत नाही. मी लावते आणि घरात आली की तो लगेच थोड्या वेळानं हवेने विझून गेलेला असतो. परत परत सारखं लावलं तरी ते विझणार. म्हणून मग मी काय करते, सकाळी दिवा लावला की तो तसाच राहू देते. दोन मिनटं का असेना देवाजवळ दिवा लावलाय, तुळशीजवळ दिवा लावलाय याचं समाधान असतं. आणि विझला तर परत संध्याकाळी लावते. संध्याकाळी पण दोन मिनटं राहत राहिला राहिला चालला तर ठीक, नाही चालला तर मग दोन मिनटं का असेना देवाजवळ दिवा राहतो. आणि मग तो विझला तर मग पुन्हा तो सकाळी लावायचा. पण मी टाळत वगैरे नाही, हवा जरी असली, आधी मी काय करायची, हवा असली तर मग दिवा लावणं शक्यतो टाळायची. पण मी म्हटलं असो जर दोन मिनटं पण राहिला देवाजवळ दि तुळशीजवळ दिवा तर काय हरकत आहे, म्हणून मग मी लावून घेते. आणि बाहेर उजड जरी दिव दिसत असलं तरी सात वाजले होते संध्याकाळचे.
आणि सातचीच वेळ असते दिवाबत्ती करण्याची. तर दाराजवळचा तुळशीजवळचा दिवा लावला होता आणि ते जे धूप आणलं होतं मी, तर ते धूप पण मला आज लावायचं होतं आणि मी ते फर्स्ट टाईमच लावणार होती. या आधी मी ती धूप आणलेली नाही किंवा लावलेली नाही आहे. मी फर्स्ट टाईमच ती मागवली होती आणि ऑनलाईनच मागवली. तर एका पॅकमध्ये ना जवळजवळ बारा पीस येतात, ते बारा येतात कप. तर बारा दिवस तरी चालतील, कारण मी रोज संध्याकाळी सकाळी किंवा संध्याकाळी असं दो दोघांपैकी एकदा लावेल. शक्यतोवर संध्याकाळीच लावत जाईल, कारण संध्याकाळी असं छान वातावरण असतं घरामध्ये, तर मग संध्याकाळी लावत जाईल. आणि हा हे मी माठाजवळ लावणार होती, म्हणजे दाराजवळ लावण्यापेक्षा आणि देवाजवळ अगरबत्ती वगैरे लावलेलीच असते. आता जोपर्यंत अगरबत्ती आहे तोपर्यंत मी ती लावणारच. तर अगरबत्ती न लावण्याचं असं काही कारण नाही आहे, म्हणजे मी असंच ऐकलं होतं म्हणून मग असं वाटलं की नको लावायला. त्यामध्ये जी काडी वापरतात ना, तर ती आपण पुसतो असं म्हणतात. मला आता त्याचं नाव नाही आठवत आहे, पण त्याला पुसतो आपण आणि तीच घरात जाळायची तर ती चांगली नसते, पॉझिटिव्ह साईन नसतं, म्हणून मग ती शक्यतोवर जाळली नाही पाहिजे असं म्हणतात. असो, तर मग म्हणून त्यासाठी मी धूप मागवलं होतं. आणि माझ्याकडं बा अशी लांब धूप पण आहे जी की मी नेहमी लावत असते, सकाळी म्हणा संध्याकाळी म्हणा ती लावते, पण अगरबत्ती पण लावत असते. असो, तर आज हा क धूपचा जो कप आहे तो मी आज जाळणार होते. आणि मी खरं सांगते, हा कप जाळायला म्हणजे धूपचं धूप लावायला मी बराच वेळ लावला, कारण ती पेटा म्हणजे प फर्स्ट टाईम होता आणि ती कशी लावायची हे कळत नव्हतं. मी आधी यूट्यूबवर सर्च केलं की कप धूप कशी लावायची. आधी काडीपेटीने लावण्याचा प्रयत्न केला होता, पण ती अजिबात लागत नव्हती. आणि त्यानंतर मग मी बघितलं की कपूर ठेवून जर लावलं तर छान पेटते वगैरे, तर मग मी त्यावर एक कपूर ठेवला आणि ते कपूर जाळला. तर आतलं जे होतं ना सगळं वितळत होतं, पण आजू बाजूचा जो कप होता ना तो अजिबात पेटत नव्हता. मग मी तिथेच उभी राहून त्याची गंमत बघत होती की आत्ता पेटेल तेव्हा पेटेल, पण ते काय पेटत नव्हतं. मग परत मी दोन कापूर घेतले आणि ते लावले आणि बराच वेळ तिथंच परत गंमत बघत बसले की आत्ता जळेल तेव्हा जळेल. आणि फायनली बराच वेळानंतर मग ते कप जो आहे तो जळायला सुरुवात झाला आणि धूर यायला लागला. मी म्हटलं चला एकदाचं पेटलं तरी. आणि माझ्याकडं ना असं ठेवायला असं काही नव्हतं, म्हणून माझ्याकडं हा दिवा होता जो की मी अजूनपर्यंत वापरला नव्हता. मागच्या दिवाळीला घेतला होता, कलर वगैरे केला छान, पण दिवाळीला आम्ही गावाकडं गेलो तर मग ते दिवे असेच राहिले. तर म्हटलं चला आज त्या नव्या दिव्यामध्येच धूप वगैरे ठेवावी. आणि माझ्याकडं ना पितळाचा जो दिवा आहे त्याचं झाकण होतं, तर तेही मी इथे ठेवलं होतं.
की जेणेकरून असं छान त्यातनं बाहेर धूर वगैरे निघाला पाहिजे आणि ते छान वाटेल म्हणून असं मी त्याच्यावर आहे ना झाकण पण ठेवलं होतं. तर असो, तर आजचा हा व्लॉग जो आहे तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे ना शेवटपर्यंत धूप लावण्याचा जो प्रयत्न होता ना तो सुरूच होता. लागलाय, फायनली लागला होता. दोन कपूर लावल्यानंतर मग किती वेळ ते जळल्यानंतर मग तो जो धूपचा कप आहे तो लागला. ॲक्च्युली माझं कसं आहे ना, अगर जेव्हा मी धूप लावायचे ना तर असं एकदा पेटलं आणि विझवलं की तो लगेच पेटायचा, पण याचं तसं नव्हतं. याला बराच वेळ गेला मला लावायला आणि कदाचित पहिला प्रयत्न असेल म्हणून शक्यतोवर मला इतका वेळ लागला असेल. हळूहळू होईल सवय त्याची. असो, तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.